प्रवरा फुटवेअर संगमनेर 30 जून 2024 पर्यंत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर 10% डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, चप्पल, स्लीपर्स, बेल्ट्स हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 9011777128. संगमनेर तालुक्यामध्ये गेली अनेक वर्षांपासून वाळू उपसा सुरू आहे. वाळूच्या नावाखाली माती मिश्रित वाळू लिलावाची स्वतंत्र यंत्रणेमार्फत चौकशी करावी. तसेच सध्या संगमनेर तालुक्यातील तळेगाव दिघे पट्ट्यामध्ये अवैध खाण उत्खनन आणि खाणपट्टे व्यवसाय सुरू आहेत ते बंद करावेत, अशी मागणी संगमनेर तालुक्यातील शिष्टमंडळानं महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांच्याकडे निवेदनातून केली आहे. संगमनेर तालुक्यातील निमोण, तळेगाव, कवठे कमळेश्वर येथील ग्रामस्थ आणि शेतकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन ही मागणी केली आहे. याविषयी भाजपाचे नेते अमोल खताळ यांनी सविस्तर माहिती दिली.
संगमनेर तालुक्यामध्ये मागील कित्येक वर्षापासून अवैध स्टोन क्रेशर चालू आहे. त्यानंतर काही खानपट्टे जे आहेत हे खानपट्ट्याच्या परवानग्या न घेता चालू आहेत. त्याच्याबाबत आम्ही वेळोवेळी महसूलला, स्थानिक महसूल प्रशासनाला कल्पना दिली होती. त्यांच्याकडून मागील कालावधीत काही कारवाई झाल्या, परंतु त्या कारवाया झाल्यानंतर पुन्हा हे जे तस्कर आहेत संगमनेरातले स्टोनवाले तस्कर, यांच्याकडून पुन्हा ते सुरू झाले आहे. त्यामुळे आम्ही कलेक्टर साहेबांना मागणी केली का जे अवैध उत्खनन चालू आहे संगमनेर तालुक्यामध्ये, त्या माध्यमातून पर्यावरणाचा जो ऱ्हास होतोय हा कुठेतरी थांबला पाहिजे. त्याच्यामुळे जे शेतीचं नुकसान होतंय, विद्यार्थ्यांना जाण्या शाळेतून जाण्या येण्यासाठी जे रस्त्यांचं नुकसान होतंय, हे मोठ्या प्रमाणात आज जो आपला पिंपळा भाग आहे या भागामध्ये तळेगाव निमोण गटामध्ये मोठ्या प्रमाणात चालू आहे. त्यामुळे आम्ही कलेक्टर साहेबांना विनंती केली की साहेब हे अवैधपणे चाललेले आहे, तात्काळ बंद करा, थांबवा.
या निवेदनावर संगमनेर तालुक्यातील ग्रामस्थांच्या सह्या आहेत. मर्यादेपेक्षा जास्त खोदाई करून अधिकाऱ्यांची दिशाभूल केल्यामुळे शासनाचाही महसूल मोठ्या प्रमाणामध्ये बुडवला गेलाय. या सर्व प्रकाराची स्वतंत्र यंत्रणेमार्फत चौकशी करावी अशी मागणी संगमनेर तालुक्यातील नागरिकांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे दिलेल्या निवेदनातून केली आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.